Kalvan तालुक्यातील चणकापूर या ठिकाणी आज अचानक पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यानं यात्रेच्या पार्श्वभूमीवर मोठा गोंधळ उडाला. कोणतीही अधिकृत पूर्वसूचना न देता जलसंपदा विभागाकडून पाणी सोडण्यात आल्यानं धरण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. आज चणकापूर यात्रेनिमित्त धरण परिसरात हजारोंच्या संख्येनं भाविक आणि पर्यटक जमले होते. अशावेळी अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्यानं काही काळ नागरिकांमध्ये धावपळ उडाली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दोन मोटारसायकली पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकारामुळे जलसंपदा विभागावर तीव्र संताप व्यक्त केला जातोय. विभागाचं डोकं ठिकाणावर आहे का, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केलाय. विभाग प्रमुख निकम यांच्याशी संपर्क साधण्याचा पत्रकारांनी प्रयत्न केला. यावेळी ते उपलब्ध झाले नसल्यानं माध्यम प्रतिनिधींमध्ये देखील नाराजी पसरली आहे. दरम्यान या घटनेची दखल प्रशासनानं घेतली असून प्रांताधिकारी डॉक्टर काश्मीरा संखे यांच्या स्तरावरून सखोल चौकशी केली जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. चौकशी अंती संबंधितांवर कारवाई होणार का, याकडे आता नागरिकांचं लक्ष लागलंय. Maharashtra twenty four news bureau report, Kalwan.